नमस्कार, माझं नाव अश्विनी नितीन गोरखे. मी चरोलीवरनं बिझनेस बिलॉंग करते. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर येथे. आपण सनेजची काही प्रोडक्ट आजींना यूज करायसाठी दिली होती, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनंच कशी त्यांना रिझल्ट आली आहेत ती.
आजींना पायांना पहिले कल पडलेला होता आणि त्यानंतर ना आजीचे पाय असे सरळ झाली आहे. फक्त महिनाभरातच हा रिझल्ट आलेला आहे.
आणि आजींचं वय काय आहे?
आजींचं वय 80.
80 आहे. हो. आणि फक्त एक महिन्यामध्ये तुम्ही घेतलेले
हो, बेस्ट रिझल्ट आलेला आहे आजींना. आता आजींना चालता देखील छान येतं. आजी, चालून दाखव बरं. हो, हळू हळू चालून दाखव. इकडे चालत चालत जा.
आजींसाठी आपण जी सनेजचे प्रोडक्ट यूज करायला दिली होती ती होती Acaisona plus, Orthorich tablet, Orthorich oil, D3, vitamin D3 आणि मोरिंगा प्लस. याच्यावरती आपण महिन्याभरामध्येच खूप छान रिझल्ट आजींसाठी आलेली आहेत. आपण स्किन देखील पाहू शकता की खूप ग्लोईंग करते. जेव्हा मी फर्स्ट टाइम आली होती तेव्हा त्यांची स्किन देखील फार लूज आणि फार थकलेल्या दिसत होत्या. तर आता आपण त्यांना पाहू शकता की स्किनवरती पण खूप छान असे रिझल्ट दिसत आहेत. प्लस त्यांची कंबर दुखी असेल, हातापायांची दुखी असेल, वारंवार जे दवाखान्यात जायला लागायचं तर ते देखील आता बंद झालेलं आहे. तर आपलं काय म्हणणं आहे यावरती?
मी तर म्हणते या आजीच्या वयाच्या सर्व लोकांनी हे सनेजचे प्रोडक्ट घेतले पाहिजे. यातनं बेस्ट रिझल्ट असा मिळालाय आजीला पण.
तर मग अशी प्रोडक्ट मार्केटमध्ये 100% यायलाच पाहिजे.
हो, यायलाच पाहिजे, अगदीच, नक्कीच.
आणि ती सगळ्यांनी यूज
यूज केलीच पाहिजे.
Okay, thank you.